नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने रंगत आलेली आहे आणि येणाऱ्या 21 तारखेला जे अर्ज माघार घेणार आहेत ते घेणार आहेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने म्हसवड नगरपालिकेची निवडणूक आहे ती अत्यंत चुरशीची होणार आहे. आता सध्या आपण म्हसवडमधल्याच प्रभाग क्रमांक 9मध्ये आहे आणि या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आहेत विरकर मॅडम, त्यांच्याशी आपण आज संवाद साधतोय. त्यांचं विजन काय आहे, त्यांचं म्हणजे नगरसेवक झाल्यानंतर ते काय करणार आहेत हे सगळं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगचाल? तुमचं नाव सांगा, शिक्षण सांगा आणि तुम्ही का निवडणूक लढवताय?
नमस्कार, मी उत्कर्षा सुजित विरकर. माझे शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेले आहे. राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षातून मी महानगरपालिकेतून प्रभाग क्रमांक 9 यामधून मी उभे राहिलेले आहे.
गेल्या 15 वर्षापासून काम करत असणारे सुजित विरकर दादा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. सर, काय सांगचाल, आपण ही भूमिका का घेतली, का निवडणूक लढवताय?
मी सुजित विरकर. मी खूप दिवस म्हणजे खूप वर्षापासून राष्ट्रीय समाज पक्षामध्ये एकनिष्ठेने काम करत आहे. मला अचानक जानकर साहेबाचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुला म्हसवड नगरपालिकेचं इलेक्शन लढवायचं आहे. तर मी त्यांना <clears throat> म्हणजे लगेच सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जो आदेश देईल तो आम्ही घेणारे कार्यकर्ते आहे. त्याचबरोबर साहेबांनी मला सांगितलं की का आपण काय करू शकतो नगरपालिकेत आणि मला नगरपालिकेची निवडणूक कशासाठी लढवायची आहे, तर मला नगरपालिकेचे निवडणूक यासाठी लढवायची आहे की लोकांना मिळणारे पाणी हे 8 दिवसातून 10 दिवसातून मिळतं आहे, तर ते मला म्हणजे ते पाणी दररोज देण्यासाठी मला निवडणूक लढवायची आहे. मला रस्त्याच्या कामांसाठी निवडणूक लढवायची आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर असलेले जानकर साहेब किंवा प्रभाकर देशमुख, अनिल भाऊ असतील, त्याचबरोबर <clears throat> राजमाने असतील, त्याचबरोबर अभयदादा असतील, आमचे पक्षाचे नेते स्थानिकचे डोंगरे साहेब असतील, आकाशदादा व दोरगे साहेब असतील, <clears throat> यांचे पण मला चांगली साथ आहे. त्याचबरोबर म्हसवड नगरपालिका निवडणूक ही आम्हाला सर्वांगीण विकासासाठी, त्याचबरोबर माझ्या प्रभागामध्ये धनगर समाजाचे, त्याचबरोबर इतर समाजाचे म्हणजे कुलदैवत असलेले नागोबाचे मंदिर आहे, त्या मंदिराचा चांगला विकास करण्यासाठी मला ही म्हसवडची नगरपालिका लढवायची आहे. त्याचबरोबर महादेव जानकर साहेबांनी येथे काही नसताना या माझ्या माझ्या नागोबा मंदिरासाठी 10 लाखाचा फंड दिला. त्याचबरोबर अजून मला साहेबाच्या ताकदीनं काही म्हणजे माझ्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त फंड आणता येईल हे मला अनिल भाऊ आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली करायचं आहे.
ओके.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण होतो प्रभाग क्रमांक 9 मध्ये. इथं या प्रभागामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील धनगर समाजाचं आराध्य दैवत जे आहे ते नागोबा मंदिर आहे. हे याच प्रभागात येतं. अजून आपण म्हसवडमधल्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाणार आहोत. तिथल्या काय समस्या आहेत, तिथल्या नगरसेवकांना काय वाटतं हे सर्व जाणून घेणार आहोत. तरी आपण आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे. तरी आपण इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, या Mahasanvad Marathi या चॅनलला आपण सबस्क्राईब करावा हीच विनंती.